शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मंडळी मी इचलकरंजीमध्ये आहे, जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही इथं बघताय पाठीमागं pramod barge dairy farm आहे, जो मुरा म्हशीचा गोठा आहे. पूर्णपणे आधुनिक पद्धतीचा गोठा आहे. इथं इथं पन्नास साठ जनावरं आहेत टोटल, म्हशी आहेत पन्नास एक. तर आपण त्या गोट्याला व्हिजिट करतो. तो गोठा कसा आहे आतमध्ये, त्या गोट्याचं नियोजन कसं आहे, गोट्यामध्ये आत कशी सिस्टीम आहे, सगळं आपण नियोजन बघण्यासाठी इथं आलेलो आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन गोठा बघूया पहिल्यांदा. तर ही पूर्णपणे ह्याने कमान वगैरे साईडला केलेलं आहे, म्हणजे इथं पूर्णपणे गेट वगैरे करून सुरक्षितता एकदम बेस्ट केलेली आहे. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तीन टाक्या आहेत ज्या पाण्यासाठी त्यांनी केलेल्या आहेत. आत आल्यानंतर हा परिसर तुम्ही बघू शकताय. तर पहिल्यांदा हा गोटा बघू शकता तुम्ही कसा आहे तो. ह्या गोट्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की इथं जनावरं जे आहेत पु मुरा म्हशी आहेत, चार वर्षापासून हा व्यवसाय करतायत. तर हा जो गोटा आहे आता इथं ट्रॅक्टर वगैरे आहे वैरण आणण्यासाठी. तर इकडे बघू शकता आपण. तर हे आधुनिक पद्धतीनं लोखंडाचं हे केलेलं आहे. याचा आता ह्याचा वापर जो आहे प्रत्येक गोट्यामध्ये असायला पाहिजे, कारण जे जनावर असतात आजारी पडतात त्यांना आपण इथं औषध उपचार करू शकता किंवा कृत्रिम रेतन करायचं असेल तर इथं बांधून आपण करू शकतो, जेणेकरून जनावरांना इजा जी होते ती इजा कमी होणार आहे. तर अशा प्रकारचं इथं हे आहे. आल्यानंतर इकडे जे आहे गोडवान आहे, यामध्ये वाळा चारा पूर्णपणे त्यांनी हे केलेला आहे. इकडं लेबरसाठी रूम केलेले आहेत आणि तिथं बाथरूम वगैरे सर्व सुविधा आहेत आधुनिक पद्धतीने. आता हे ट्रॅक्टर वगैरे आहे, तिथं पाणी आहे. आणि आता इथं इकडे जी गाडी आहे ते म्हैस विक्रीचा पण व्यवसाय करतात त्यासोबत. तर म्हशीची गाडी विक्रीची आलेली होती आज, दहा गाडी दहा म्हशींची. तर आता हे आत आल्यानंतर ह्या पूर्णपणे तुम्ही आता म्हशी बघू शकता हे कशा आहेत. तर इकडे म्हशी आहेत पूर्णपणे आणि इकडं लहान वासरांना आहे, पिल्लांना बांधण्यासाठी तर ठेवलेलं आहे. तर आता ही गव्हाण वगैरे बघायची, लहान वासरांना छोटे आहे. आणि तिकडं आता आपण बघूया म्हशीची कशी आहे गव्हाण. तर आता सध्या त्याने चारा टाकलेलाच आहे ह्या म्हशीमध्ये. आता इथं दूध ज्यावेळेस आपण डेअरीमध्ये वाढतो किंवा स्वतः दूध आपण संकलन होतो त्यावेळेस इथं वजन काटा त्यांनी स्वतःचा आहे, जेणेकरून आपलं दूध किती रोजचं डेअरीत इथं तयार होतं हे तर आपल्याला लगेच लक्षात येतं. अंदाजे आपण ते जर बघितलं तर आपल्याला दररोज त्याचं कॅल्क्युलेशन करणं हे सगळं म्हणजे व्यवस्थित होत नाही. तर ह्या काट्याच्या मार्फत आपण दूध जे तयार होतं ते किती खरंच म्हैस आपल्या गोट्यात तेवढं दूध देते का हे सगळं आपल्याला लगेच लक्षात येतं. तर आता इथं बघू शकता हा गोटा आहे. इथं आहे कडबा कुट्टी मशीन, जे आधुनिक पद्धतीनं चारा करण्यासाठी वापर कट करण्यासाठी आपल्याला वापरता येतो. तर कुट्टी करून चारा आता त्यांनी टाकलेला आहे. ह्या मुरा म्हशी आहेत पूर्णपणे, तुम्ही बघू शकता इकडं. तर आता अशा प्रकारचा हा गोटा आहे. हा गोटा खूप जुना आहे, का आजचा गोटा नाही आहे हा. तर अशा प्रकारच्या ह्या म्हशी ज्या आहेत, आता ह्या हा जो नवीन आहे हा नवीन लॉट आणलेला आहे. आता ह्या ह्यामध्ये त्यांनी ओल्या चाऱ्यामध्ये आता सध्याच्याला वाड्याचं जे कुट्टी केलेले आहे ते वाडं कुट्टी करून टाकलेलं आहे. आता हे जनावरं खात आहेत. आता सुक्या चाऱ्यामध्ये पण इथं तुम्ही बघू शकता की गव्हाचा काड याने आणून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारचा हा गोटा आहे, तुम्ही आत अजून फिरून बघू शकता. आता साधारणपणे ह्याची जी उंची माझ्या अंदाजे असेल तीन फुटापर्यंतची अशी उंची आहे या दावणीची. आणि आतमध्ये जे आहे तुम्ही बघू शकता की आता बऱ्यापैकी मी गोटे फिरतो त्यावेळेस कसं होतं की अनुभव येत जातो. आणि हा भाग असा निचरा केलेला आहे जेणेकरून इकडलं पाणी आहे तो इकडं पाणी जाईल. तर बऱ्यापैकी काय होतं, आता हा बुल पण आहे, ब्रीडिंगवर काम करण्यासाठी यांनी हा बुल पण इथं ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता हा बुल. इकडं म्हशी पूर्णपणे आहेत, इकडं पण म्हशी आहेत. इथं तुम्ही बघू शकता याची उंची आणि याची उंची थोडीफार समानच आहे. तर ह्यामध्ये म्हशींनी पाय टाकू नये म्हणून ह्याची जी हाईट आहे ती वाढवली पाहिजे, जेणेकरून म्हशी काय करतात चाऱ्यामध्ये पाय टाकतात. काय काय वेळेस काय करतात गोटे जिथं गोटं बांधला जातो तिथं ही कमी साईज वापरल्यामुळं म्हशी पाय टाकतात आणि त्यामुळं काय होतं की म्हशींना इजा पण होते आणि चारा पण नुकसान होतो. तर अशा प्रकारचे हे सगळं चालू आहे इथं नियोजन. इकडं अजून इकडल्या भागात पण तुम्ही बघा, इकडं लहान लहान जे वासर असतात, रेड्या असतात, त्यांच्यासाठी यांनी इकडे हे केलेलं आहे. आणि बऱ्यापैकी हा जो गोटा आहे पूर्णपणे आधुनिक पद्धतीनं केलेला आहे. तुम्ही वर आता तिकडे बघितलं तर आता सध्या जे आहे पूर्ण सिमेंटचे पत्रे वापरले आहेत, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये ह्या गोट्यामध्ये वातावरण थंड राहावं आणि उन्हाळ्यात हे पत्रे आहेत सिमेंटचे ते तापत नाहीत, त्यामुळं म्हशींना थंड वातावरण राहतं आणि म्हशी आपल्या भागात जास्त काळ टिकतात, चांगलं आरोग्य त्यांचं राहतं आणि दूध जास्त काळ देतात. अशा प्रकारचं हा नियोजन आहे. आता हे नवीन वेलेली वासरं वगैरे आहे आणि इथं लेबरला झोपण्यासाठी पण त्यांनी सुविधा केलेली आहे. तर असा आधुनिक पद्धतीचा हा गोठा तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथं कुट्टी करून दिली जाते, कुट्टी करून हे कुट्टी केलेला जो चारा आहे तो इथं ठेवला आहे आणि इथून जनावरांना ते टाकत आहेत. तुम्ही बघू शकता आधुनिक पद्धतीची इथं कुट्टी मशीन पण आहे. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं यांनी हे आंबवण म्हणजे आपण खुराक म्हणतो, ते खुराक जो आहे तो इथं करण्यासाठी एक वेगळा कट्टा केलेला आहे, म्हणजे छोटासा हौद केलेला आहे तो, जेणेकरून यामध्ये पूर्णपणे जो आपण सरकी पेंड असेल, परत क हरभरा चुनी असेल, हे पूर्णपणे मिक्स होऊन जनावरांना चांगल्या क्वालिटीचा हा जो खुराक आहे तो मिळेल अशा प्रकारचा केला आहे. तिकडे पाणी आहे. तर असा आधुनिक पद्धतीचा गोठा आहे. तर मी होतो आता pramod barge dairy farmवर इचलकरंजी.